नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmaseet या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख पाच December दोन हजार चोवीस, वार गुरुवार, दुपारचे वाजले जवळपास साडेचार पावणे पाचचा टाईम आहे. आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकाचा विचार करता मित्रांनो, आवक बऱ्यापैकी निम्म्यापर्यंत दोन लाईन आले. बघू मंडीमध्ये जाऊन आजची सरासरी काय बाजारभाव निघाला. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण गाड्यांचे बाजारभाव क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बघायला मिळेल. का हो मागितलं काका आज?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये मागितलं. काय अडचण बोला.
ते गुरुग्राममध्ये शेतकऱ्याच्या द- त्या तीन चारशे शेतकऱ्याच्या पावत्या अटकेली, त्या शेतकऱ्यानं काय केलं पाहिजे?
बरोबर, मग तक्रार तक्रार केली पाहिजे ना मार्केट कमिटीमध्ये, तक्रार केली पाहिजे, त्याच्यात काय आता.
जरा चक्राच मारायच्या का कामधंदे सोडून? हा, शेतकऱ्याने तक्रार करूनही थकले शेतकरी.
मग आता त्याच्यावरती उपाय काढायला पाहिजे काहीतरी. आपण आम्ही काय बोलणार आहे, आमचं काय काम आहे?
आता तुम्ही मीडियावाले आहे ना,
मीडिया नाही ना, आपलं चॅनल फक्त बाजारभाव अपडेट देत राहतो सर आपण.
नाही नाही ते बाजार भाव नाही, पण ही ही पण माहिती दिली पाहिजे ना लोकांचे.
ही पण द्यायला आपण तयार आहे. मी सगळ्या सगळे माहिती द्या.
शेतकरी एवढा उन्हा जाणार तो ते टमाट्या खुडणार, तो इडं विकितो, त्या म- दोन दोन कामधंदा सोडून इडं चकरा मारितो, दोन दोन महिना पाहून त्या आडती बंद.
बरोबर आहे, बरोबर आहे,
आडते बुक आडते व्यापाऱ्याला बुक कशी काय देत्या?
तेच प्रॉब्लेम होऊ राहिला, तेच विषय.
हा, तीस तारखेपर्यंत ते गुरुकृपावाल्याचं बुक चालू होतं.
बरोबर आहे,
हा, ते गाड्यावर गेलं तर व्यापाऱ्याचाही तपास नाही. काय करायला पाहिजे शेतकऱ्यानं?
बरोबर. म्हणजे आता डायरेक्ट बंद करून टाकेल का आडत?
आडातच बंद आहे.
फोन केल्यानंतर काय सांगता काही?
हा, वीसला देतो न सव्वीसला देतो आणि अठ्ठावीसला देतो.
फोन केल्यावर काय सांग?
आता याची वीस तारखेला कुठून खजाना येणार आहे?
बरोबर. हम्म, ठीक आहे, चालेल चालेल, ओके.
हा, पहिले हे नुसते बाजार बाजार भाव देऊन उपयोग नाही ना.
शंभर टक्के. नाही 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 नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
हे शेतकऱ्याच्या अडचणी आहे. शेतकऱ्यानं कोणाकडे जायचं? मार्केट कमिटी त्याच्याकडे लक्ष देत नाही. हा
आपण टाकून देऊ ग्रुपला, आपल्या चॅनलला, काहीच अडचण नाही.
हा,
farmaseet चॅनल आहे आपलं. चालेल चालेल, ओके. तुमची कळकळीची विनंती स्वीकारली जाईल अशी अपेक्षा आहे एक.
नाही नाही, ते शेत शेतकरी ब- ब- इतके तरसलेले का ते ग- गरके मारू मारू वैतागले.
का?
कामधंदा सोडून दररोज दोनशे रुपयाचं पेट्रोल जाळून कोणी नाही येत सकाळचं संध्याकाळपर्यंत.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे. एक पावतीसाठी दररोज गरके मारायचे ते शक्य नाही.
हा हा,
ठीक आहे, चालेल चालेल, ओके.
हे
पाँच सौ एक कर दिया।
पाचशे एक रुपये. क्वालिटी बघू द्या मला मला.
क्वालिटी है बोली बयालीस सतानवे है।
ठीक, दोनशे पंचवीस आहे का?
फोर टू नहीं नहीं बेचालीस सतानवे
बेचाळीस सत्तानवे. कुठला मालिक काका? जांभूडकर.
क्या बोल के
ठीक आहे, चालेल. पाचशे एक दिला का? ओके.
ये आनी चाहिए हमारी ये तस्वीर इसमें, ये वाली।
कौन से आएंगे ना अभी शाम को. काय भाव मागितला काका आज?
साडेपाचशे. हो, दोन चार दिवस बातमी फिरली पाहिजे बरं का.
सरलाट का? ठीक आहे, दोन चार दिवस, दोन चार दिवस शंभर येईल येईल शंभर टक्के.
हा, म्हणजे शेतकऱ्याला लक्षात येईल काही इकडं पिंपळा मार्केटमध्ये काय चालू राहिलं.
बरोबर आहे, ओके.
मार्केट कमिटी त्याच्यावर नियंत्रण नाही असं असं म्हणायला अडचण नाही.
बरोबर आहे, हां ठीक आहे, चालेल. शंभर टक्के टाकू, काहीच अडचण नाही. कुठला मालिक काका?
दिंडोरी.
दिंडोरीचा आहे का? चालेल. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
सातशे रुपये जायला पाहिजे, जास्त नाही, सातशे रुपये.
सातशे रुपये पर्यंत. ठीक. व्हरायटी कोणती दादा ही?
व्हरायटी आर्यमान दोनशे पंचवीस.
आर्यमान दोनशे पंचवीस. ठीक, धन्यवाद. काय भाव मागितलं दादा?
साडेपाच पावणे सहा पर्यंत चालू आहे. ठीक आहे. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे? हां.
साडेसहाशे रुपयाची अपेक्षा आहे.
हां, ठीक. व्हरायटी कोणती दादा ही?
अरे माने योगी पस्तीस.
अरे मान योग्य पस्तीस. अनिल शेट आले पहा आता. मागा पटक्यान, चला.
मागायचीच का लगेच?
मग आता मग.
आले आलं. किती इथं? हे सगळं एकशे बावीस आहे. हे सत्तावीस ते शहाण्णव. दोन वकले ते मार्केट नाही राहत. आता हे माल गेलो आता रात्री त्याच्यातला पुढे जरा राहिला त्याच्यात.
द्या ना पावती. हा, असाच माल आहे आपला. हे बा, असा माल आहे मोठा.
याच्यातलं याच्यातलं मीडियम काढलं त्याच्यातलं दोन तीन जागा.
दे पावती दे हो.
असं वरती जाऊन पाहा तुम्ही. पूर्ण असाच माल निघाला.
असाच माल निघाल.
नवीन माल सगळं. काय चालू रेंज, काय चालू आहे आता?
पाच सव्वा पाच चालू आहे आता.
सुपर.
सुपर.
ठीक. आज आज
सहाशे.
सहाशे पर्यंत. लोकल का गुवाहाटी?
खरं बोला, खरं बोला.
लोकल. सहाशेच मागत.
गुवाहाटीला का?
लोकल.
लोकलला दिला नाही का मग? काय अपेक्षा आपली?
आहे सहाशे साडेसहाशे.
त्या रेटमध्ये खाली व्हायला पाहिजे.
हो, खाली व्हायला.
व्हरायटी कोणती?
योगी पस्तीस.
हां.
अरे मग ग्राफ्टिंग.
ग्राफ्टिंग आहे का? ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. काय भाव मागितलं काका आज?
पाच साडेपाच.
पाच साडेपाच पर्यंत. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे?
अपेक्षा काय सहा रुपये.
सहाशे पर्यंत. कुठला माल आहे आपला?
पिंपळगाव.
पिंपळगाव धोम. ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
आठशे आठशे आठशे.
कुठला माल आहे काका?
जांभूळ.
ठीक. काय भाव मागितला आज? पाचशे रुपये. पाचशे तुम्ही मागितला आज? ठीक आहे. आपली काय अपेक्षा काका?
सव्वा सहाशे.
ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती? कीर्तिमान आर्यमान. काय भाव मागितलं दादा आज?
सहा रुपये, सव्वा सहा रुपये.
सव्वा सहा पर्यंत मागितलं. दिला नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे?
साडेसहा, सात.
साडेसहा सात पर्यंत. व्हरायटी कोणती?
अरे मन.
नवीन चालू आहे का?
नवीन.
ग्राफ्टिंग.
ग्राफ्टेड.
ठीक. कुठला माल आहे आपला?
जांबोटचे.
ओके, धन्यवाद. शेट, काय चालू आहे मंडी, काय चालू आहे आज?
मंडी चालू आहे चारशे पासून सहाशे पर्यंत.
चारशे ते सहाशे रुपयेपर्यंत. ठीक.
चांगले माल.
खाली होणार रेट काय पण?
काय तिकडे सहाशे द्यायचे, तिकडे पाचशे मध्ये खाली करायची.
तेच तर मग तेच सांगत जा मग, का खाली व्हायचं.
तेच होणार, दुसरं काय होतं? बरोबर आहे ना? म्हणून शेतकरी फक्त पावत्या पाहिजे सहाशे.
काय हो मागितलं दादा आज?
अरे लय मोठे केंद्राचे व्यापारी बरं काही.
आता इतक्यात आले का? कुठला माल आहे आपला? निळवंडी दिंडोरी. ओके, धन्यवाद. काका, काय भाव मागितला आज? मीडियमला काय भाव मागितला? पाचशे पर्यंत. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे?
आपले सहाशे रुपये.
सहाशे पर्यंत. व्हरायटी कोणती?
दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस. ग्राफ्टिंग साधी.
साधे.
कुठला माल आपला?
खेडल्याचं आहे.
ओके, खेडली जुंगी.
नाही नाही करत.
हा, इकडं. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. बोलो, गुवाहाटी काय चालू आहे गुवाहाटी?
कुछ नहीं चालू नहीं है, शांति माहौल है, शांति है बिल्कुल।
शांती. ठीक. कुठला माल दादा? काय भाव मागितला आज?
पाच साडेपाच.
पाच साडेपाच पर्यंत मागितलं. दिला नाही का मग?
नाही ना अजून.
काय अपेक्षा आहे आपली?
साडेपाच सहा पर्यंत गेला पाहिजे.
साडेपाच सहा. ठीक. का हो?
वो किती मीडियम? ते वीसच आहे.
बोला. नाही मित्रांनो, जवळपास पावणे पाचचा टाईम आहे. सध्याची मंडी परिस्थिती बघू शकता. आज थोडी शांतताच वाटते. दोन लाईनीची आवक जवळपास निम्म्यापर्यंत आहे. बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरीचे आताचे बाजारभाव काय चालू आहे. तर चला मित्रांनो, जाऊन बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू आजच्या सरासरी. दिला का? कुठला आहे माल दादा? बोल, काय भाव दिला?
उमराळ्याचं आहे. काय साडेपाच सहा चालूच आहे.
साडेपाच सहा. ठीक. किती जाळे आणले आज?
आहे ऐंशी झाड आहे.
ऐंशी जाळे आहे का? ठीक. ग्राफ्टिंग का?
हा.
ओके, चालेल चालेल. काय भाव मागितलं दादा? काय मागितलं आज?
आज मार्केटचं अजून तर काही नाही.
तरी मागितलाच नाही का अजून?
अजून नाही मागे.
आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
जात आहे सहाशे साडेसहाशे.
सहा साडेसहा पर्यंत जायला. मागचा काय भाव दिला तो खोडा?
हा, मागच्या द्याला तर सहाशेनी.
मागचा काय भाव दिला तो खोडा? सहाशे रे. ठीक आहे, चालेल चालेल. व्हरायटी कोणती आपली?
व्हरायटी अरे मानते.
अरे मान. काय भाव मागितला काका आज?
हो,
काय मागितला?
पाचशे एकाहत्तर मागातलाय.
मागितला, दिला नाही का?
हम्म नाही अजून.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
साडेसहाशे अपेक्षा आहे.
साडेसहा पर्यंत. व्हरायटी कोणती?
याची पस्तीस आहे.
ग्राफ्टिंग का?
राफ्टिंग आहे.
उमराळे.
उमराळ्याचे राफ्टिंग.
ओके, चालेल चला, धन्यवाद काका. मीडियमला काय भाव मागितला आज?
नाही, अजून मागितलंच नाही.
अजून मागितलंच नाही. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
अपेक्षा आहे साडेपाचशे.
प्लॉट आवरत आले का का चालू आहे बऱ्यापैकी?
चालू आहे.
गाव कोणतं आपलं?
तीच गाव.
तिसगाव बहादुरी. व्हरायटी कोणती?
दोनशे पंचवीस.
पंचवीस.
हा.
ठीक. मागितलं दादा मीडियमला?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये मीडियमला. कुठला माल आहे?
वरळ्याचा आहे.
दिला नाही का?
नाही अजून.
काय अपेक्षा आहे?
चारशेपर्यंत आहे. चारशे
चारशे पर्यंत जायला खाली व्हायला पाहिजे. कुठला माल आहे काका? वणी. काय भाव मागितला आज?
साडेपाचशे.
साडेपाच पर्यंत मागितला. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे?
सहाशे साडेसहाशे.
सहाशे साडेसहाशे. व्हरायटी कोणती?
दोनशे पंचवीस.
मल्चिंग होय का बिगर मल्चिंग? मल्चिंग. ठीक.
तुम्ही पार ते वणीवाले आमच्या येड्यात काढून टाकले.
हो, काय झालं होतं काल? मला तुमची गाडी परत दिसली होती ना इकडे मंडीमध्ये.
काय झालं म्हणजे सातशे रुपयाने गाडी नेली, ते सहाशे तीस रुपयाने खाली केली.
बरं बरं. हा ना, मग तुम्ही परत आले होते का मंडीमध्ये?
मग मग आता ते चोरायला कुठं घ्यायचं मग सांग ना.
बरं बरं. हे बत बरोबर आहे. हेच हीच गंमत होती भाऊ इकडं.
मग
काय प्रॉब्लेम आला होता तिकडे नेमका जाऊन?
प्रॉब्लेम काहीच नाही. त्यांना चार दोन गाड्या एका मागे एक आल्या का त्यांचा लगेच ते होऊन.
हां हा, काल माल पण होता बऱ्यापैकी त्याच्यामुळं. ठीक आहे, चालेल चला. काय भाव मागितलं दादा आज? मीडियम मोठा?
पाचशे साडेपाचशे रुपये.
पाच साडेपाच पर्यंत. दिला नाही का अजून?
नाही ना.
हिशाब सहाशे मागितला का? ठीक.
म्हणजे पावते दिली.
याला डेट नाही ठेवते का तुम्ही? ठीक. गाव कोणतं आपलं? करंजन डॅम. काय भाव मागितलं दादा मीडियमला?
अजून मागितलंच नाही. काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे?
आपली अपेक्षा आहे ना सहाशे
सहाशे पर्यंत. गाव कोणतं आपलं?
वणी खुर्द.
वणी खुर्द. ठीक. काय भाव मागितलं दादा? चारशे मागितलं का? मीडियमला दिला नाही का?
नाही, दिलाय ना चारशे रुपये.
दिले, चालले का? ठीक आहे, चालेल चला. ओके ओके.
चारशे रुपये.
मीडियम आहे. काय भाव मागितलं दादा मीडियमला मोठा?
आज व्यापारी नाही येऊ राहिले आज.
आज थोडी शांतता आहे मंडीमध्ये. ठीक. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे आज?
आज सहाशे झालं पाहिजे.
सरासरी जायला पाहिजे. हा मोठा आणि मीडियम?
मोठा. मिडियम झालं पाहिजे साडेचारशे पाचशे.
मागचा काय भाव दिला थोडा मागचा?
मग साडेपाचशे दिले.
साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे.
तीन चार दिवसापूर्वी होते का?
हा.
ठीक आहे, चालेल. ते वाढले तेव्हा नव्हते का भाव?
नाही, त्या दिवशी तेव्हा नव्हतं, थोडं चार पाच दिवस लेट होत राहिली ना.
ठीक, चालेल चालेल. ठीक आहे. थंडीमुळे लेट आहे भाऊ. गाव कोणतं आपलं?
खेडलं.
खेडलं करंजंदरा.
ओके, धन्यवाद. हां, प्लॉट आवरत आले काका? काय भाव मागितला शेवट आज मीडियमला?
अडीचशे.
अडीचशे रुपयाने. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
तीनशे सव्वा
तीनशे पर्यंत तरी खाली व्हायला पाहिजे. ठीक, आवरल्याचं जमाय भाऊ आता. गाव कोणतं आपलं? तिसगाव बहादरी.
साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे. व्हरायटी कोणती? कीर्तिमान. आवरले प्लॉट का चालू आहे अजून? ठीक. गाव कोणतं आपलं? जोपूळ. काय मागितलं काका आज याला?
साडेतीनशे पावणे चारशे.
साडेतीन पावणे चार पर्यंत. दिला नाही का अजून?
नाही अजून, आता बघू ना.
ठीक आहे. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
पाचशेपर्यंत जायला पाहिजे.
पाचशे पर्यंत. प्लॉट कसं काय आवरत आले का बऱ्यापैकी चालू आहे अजून?
आता दोरीच चालू आहे.
दुरी चालू आहे की? कोणती कीर्तिमान आहे का?
नाही नाही, भूमी नाही आहे.
मग ओमनी. कसं काय दुरीला माल कसं काय बऱ्यापैकी निघतोय?
चांगलं, एकदम मस्त.
ठीक आहे, चालेल. किती तारखेला प्लॉट होते ते आधीचे?
आता ही आमची ऑगस्टची लागवड आहे.
नाही नाही, ही चालू ऑगस्टची आहे का?
हो, ऑगस्टची लागवड आहे.
दुरीची दुरीची दुरी चालू आहे ती.
तरी चालूच होते ना, अशी बंद होतच नाही.
पहिला प्लॉट कधीचा होता भाऊ असं?
तोच या.
तोच आहे का ऑगस्टचाच? ठीक आहे, बरोबर बरोबर.
एक ऑगस्ट.
ठीक आहे, धन्यवाद. आले काका
आहेर गाव.
आहेर गाव.
आहेर गावचा. काय भाव मागितला आज?
तीन साडेतीन मागितलं.
तीन साडेतीन पर्यंत मागितला. दिला नाही का मग अजून?
नाही ना,
नाही ना अजून.
काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे?
चाललं आता.
पाचशे सहाशे रुपये झाले पाहिजे.
पाचशे पर्यंत. प्लॉट आवरत आले का?
नाही, प्लॉट आहे अजून माल, आता दुरीचे माल आहे ना.
दुरीचा चालू आहे का?
हा, दुरीचे चालू.
ठीक. कसं काय प्लॉट दुरीचे आता?
दुरीचे प्लॉट चांगले, माल भरपूर लागेल.
ठीक आहे, चालेल चला. ओके, धन्यवाद. नंतरच्या काही लागवड आहे का आपल्याकडे आता?
नाही ना.
शेट बोला, नाही चालणार त्यांना. हम्म. तर मित्रांनो, जवळपास पाचचा टाईम आहे. मंडीची परिस्थिती बघू शकता. दररोजच्या तुलनेत आज मंडीमध्ये गर्दी कमी आहे, उठाव थोडा कमी वाटतोय. जो माल परवाच्या दिवशी जवळपास सातशे रुपयेपर्यंत, साडेसहाशे रुपयेपर्यंत मागायचे, तोच माल आज जवळपास सहाशे ते सव्वा सहाशे रुपयेपर्यंत मागू राहिले. अशी सध्याची मंडी परिस्थिती आहे. साडेचारशे रुपयापासून तर सहाशे रुपयेपर्यंतची मंडी आपल्याला बघायला मिळाली. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.